नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. का दरवाजा लावलाय बाहेर आहे ना, बाहेर सारी किडकच, लय किडकच. आता हे काय चाललंय, पिलूचा चाललाय स्वयंपाक, त्याच्यामुळं आहे ना इथलची लाईट लावली, सगळ्या का बाहेरल्या सगळ्या लाईटी बंद केल्यात. तर भावांनो बहिणींनो, बेत आज लय भारी बरं का, बेत आमरोस आहे, आमरोस रस, तोंडाला पाणी सुटले भावानं बहिण, वाढू झालं बरं का. आता काय झालं, लाईट येते जाते सारखी, आभाळ येतंय बाहेर, आलंय बा आभाळ बाहेर, आणि इथं बी चमकत येत, आणि मग त्यात सांगता येत नाही बाबा, मग पाऊस आहे ना, पाऊस कधी चालू होईल त्याचं सांगता येत नाही. म्हणूनच आहे ना पिलूला म्हणलं आपलं पटापटा हे स्वयंपाक करून घे, लाईट गेली की गेली, बिनभरवशी काम आहे लाईटीचं, पावसामुळे वातावरण झाले. आपलं पटापटा कसं आहे जेवण का आपलं कसं आहे, पोटात अन्न पाणी टाकलं ना भावानं बहिण टेन्शन नाही ना मग. तर आज भावानं बहिण बेत लय भारी, एकच नंबर. तर मी बाहेर बसलो होतो तिथं पण सारी खिडकच, पण चला म्हणलं आलो इकडं परत, म्हणलं कसं आहे आता संध्याकाळ झालेली आहे, भरपूर असा टाइम बी झालेला आहे. आणि ती काय मगाशीच व्हिडिओ बनवायचा होता मला, पण लाईटच गेली ना, लाईट वाढू येईना काय व्हायना, मग बसलो आपला डोक्याला हात लावून. आणि त्याच्यात काम आणि दिवसभर दमलो. आज बघितलं बघा ना बहिणी तुम्ही, सकाळपासून जे आपलं काम चालू आहे शेडचं, तर आता मगाशी आपलं बंद झालंय. बसलो आहो एका जागेवर खुर्ची, मला उठता सकट याय ना, दिवसभर सारखं आता माल माल कालवायचा, हा इटा आणायच्या, परत काय थर लावायचा, हं? मग एकाच माणसाने बिगाराचे बी काम करायचं आणि मिस्त्रीचं काम करायचं म्हणलं कसं होईल? अरे काय झालं?
काय नाही, पडलं भांडं.
हळूच जरा हळूच. तर समोरच्या कॅमेऱ्यात मी भावानं बहिणी तुम्हाला दाखवणार आहे बरं का. बेत आज आमरूस रस चपाती, अजून कालवण भात करायचा होता बरं का, पण नेमकं तांदूळ संपलं आणि ही काय वारा कावधानामुळे मी विजान तीन चमकतच ना, गडगड करतोय बाहेर, त्याच्यामुळे नाही का मी गावात गेलो असतो आणि तांदूळ घेऊन आलो असतो, पण थांबा म्हणलं आता, आता नाही जात. काय झालं काय नाही बुवा अचानक. तुमची पूनमताई बसली तिकडे अंधारात. शिवण्याने आज भावानं बहिण आपल्या आयडीवर आहे ना शॉर्ट व्हिडिओ बनवल्यात गाण्याचे, तर नक्कीच बघा. शिवाने लय भारी डान्स केलाय. आता ती माग म्हणत होती की मी व्हिडिओ काढून पैसे कमवणार, होय शिवण्या? हा, आणि मग तसंच आता तिने काय केलं तर माहिती का भावानं म्हणून तुम्हाला आता व्हिडिओ दाखवला असता बरं का तिचा, पण तिने डिलीटच आणला, तिला हसायला लागली लय सगळे त्याच्यामुळं. हे काय पोरींचा भावानं बहिण चाललाय स्वयंपाक. अजून काय हे करायचेत का? होय, चपात्या करायच्यात.
चपात्या करायच्यात का? पोरी आहेत म्हणून बरं आहे बाबा, बहीण डोक्याला सीन नाही म्हणजे काय टेन्शन नाही. हा अरे काड्याच पिठी आहे त्यांनी इकडं.
त्याने नाही ना, त्याने नसतं चालू केलं पप्पा.
अहो कालवण चपात्याला ठेवलंय. पीठ मळून ठेवलंय, पीठ मळून ठेवलंय, कालवण आहे त्याच्यात. आणि रस इकडे तो का तुम्हाला दाखवतो. पाहिला का रस केलेला? आज काय आज आहे ना बोलायचंच नाही भावानं बहीण का रस, आंब्याचा रस. काय झालं भावानं बहीण माहिती का, जरा गडीभर आहे ना लाईट घालवली, बाहेर जाऊन बसलो. अहो किडकं सोसून देणार काही, सगळ्या अख्ख्या घरात किडकं झाली मरणाची. म्हणून तिला पोरीला म्हणलं चला बाहेर, म्हणलं लाईट बंद गडीभर बंद करा. बाहेरचा जो फोकस आहे ना मोठा तो चालू केला, सगळी किडकं बाहेर गेली. आणि जरा एक 10-20 मिनिटं बाहेरच बसलो, सगळी किडकं जाऊस तर. आता हो का, आता काय किडकं फिडकं काय दिसत नाहीत, काय नाही काय नाही काय नाही. मग म्हणलं स्वयंपाक करा, होऊन द्या म्हणलं, उशीर झाला जरा जेवायला. आता मग काय करणार भाऊ ना बहिण हा. तर ही काय अपूर्वा लागली पिलूला, पिलूला हाका मारू काय?
हा नाही, ती लय वेळ राहिलेली ना, मग त्याच्यामुळे ती पातळ झालती.
पिलूला हाका मारू हा दोघी जण करा ना मग चपात्या तुम्ही.
बरं मग.
हा दोघी जण चपात्या म्हणजे केल्या म्हणजे हाय का नाही भावानं बहिण उरकन. आता बाहेर अंधार आहे, मी दरवाजा उघडला तर बरं का, खरं सांगायचं बरं. अंधार आहे अंधार. पिलू ये ना गडीभर, तिला मी मदत करू लाग ना उलसिक उरकन पटापटा. तू काय करते अभ्यास? हा बरं थांब, ती थांब राहून गडीभर थांब. ही नाही नाही ही चपात्या करू लाग थोड्या. आणि
सर मी करते पप्पा. बाजू जाते ना.
तिला एवढं कसं आहे ही नाही पटापटा जमणार नाही तिला. टाइम झालाय बाबा बहीण लई माहिती का.
सर बाजू.
आणि हे किडकाने लावलं याड बघा आता ही सगळं पायावर मुंग्या चढायला लागल्यात, काय सांगायचं तुम्हाला. किडकं पडलेली खाली, साऱ्या मुंग्याच झाल्यात खाली.
ही मागची खिडकी उघडती का? ही मागचं.
ही.
हा, उघड. काय म्हण, गरम व्हायचं नाही, मागून नाही खिडकी यायची. <laughs> पाल आहे पाल, उघड सगळं.
किडकं येतं ना पण इथं.
हा.
किडकं येतं.
खिडकी आहे, लाव परत. काय सांगायचं भावाला बहीण, आता हे स्वयंपाक आहे ना बळत चाललाय बळत.
मी भाज लागते नंतर बाजू.
तू आपला बस एका जागेवर शांत. आता हे पावसाचा दिवस, त्याच्यामुळं आहे ना ही सारी खिडक्याचं खिडकं आहेत ना, जाम झालं खिडक्यात.
ही काय केलं आपण?
आ?
अरे तिच्या कोणी हे झालं ना, ते काय झालं, चपातीच नाही आली बरोबर ते म्हणून तिने केलं बरोबर.
ती हुंडा बनवून ठेवलेला मी.
हा, त्याच्यामुळं ती झालं तसं. इकडून काय झालं, हे याचे फोकस दिसतोय ना, लाईटीचा फोकस दिसतोय बाबा, इकडून क्लिअर दिसतोय, पाहिलं का? इकडून क्लिअर दिसतंय, त्याच्यामुळं आहे ना बाबा ना एकच लाईट लावली ना. इकडची बी लाईट असती पण ते असं कॅमेरावर चमकत ना, मग पांढरं दिसतं डायरेक्ट, खास त्याच्यामुळंच. आणि आता या खिडकामुळे आहे ना सगळ्या खिडक्या बंद केल्यात. फॅन चालू आहे असं काही नाही, पण गरम होतंय ना, गरम होतंय तरी बी गरम होतंय इथं. झालं एक 10-15 मिनिटात पिलू, अर्धा लय तर लय 15 मिनिटात चपात्या होत्या भावा ना बहिणी. आपलं काय आहे, तिकडं अंधारात जाऊन का बसणार व्हाय ना खाणं. हा बघा इथं लय पाया मुंग्या चढायला लागल्या तर माझ्या.
इकडे या ना.
आता ही स्वयंपाक होस तर आहे ना, काय नाही जाडून जुडून नाही करायचं, काय नाही काय नाही, डायरेक्ट स्वयंपाक झाला की सगळं जाडून जुडून एकदम ओके करायचं चकाचक.
शेवग्याची शेंग, आंब्याचा रस आणि चपात्या. तर भावांनो बहिणींनो, आता काय तुम्हाला बेताचा व्हिडिओ काय दाखवता येणार नाही तुम्हाला, खरं सांगायची परिस्थिती, कारण भरपूर असा टाइम झालाय आणि त्याच्यात आता मी व्हिडिओ काढतोय, पण शक्यता कमीच आहे व्हिडिओ मी अपलोड करीन म्हणून. का तर वातावरण बिघडलेलं आहे जास्त. त्याच्यात आपले झालं कसं रेंज गेलेली आहे दाजीच्या मोबाईलची. आले रेंज तर व्हिडिओ येईल आणि नाही रेंज आली तर मग नाही येणार. पण चला म्हणलं कसं आहे, संध्याकाळ झाली आपलं आता दिवसभर कसं आहे भावांनो बहिणींनो काम आता तुम्ही तर बघताय मला दाजीला सकाळपासून जे आपलं काम चालू होतंय, तर संध्याकाळी 8 मगाशी मी बंद केलं. तर म्हणजे तरी बी मी प्रयत्न करतोय व्हिडिओ टाकायचा आपला. आता मी रोज पहिल्यासारखं आपलं रोजची रोज सकाळचा एक, दुपारचा एक आणि संध्याकाळचा एक व्हिडिओ मी चालू ठेवलेलं आहे काढायचं. का आता आपल्याला कसं आहे भावानं म्हणणं सोशल मीडियावर दाजीला मी म्हणतो जरी महिन्याला पगार नसला होत, 2-3 महिन्याला पगार होतो दाजीला, ते बी एवढा पगार होत नाही. पण चला कसं आहे आपला चालता शेर आहे, मग कशाला सोडायचंय हा. म्हणून तर भावानं बहीण आता तुम्ही तर बघताय बिझनेस आपण हे चालू केलेला आहे, मसाल्याचा बिझनेस चालू केलेला आहे. पण जरा थोडं याच्याकडं मसाल्याकडं दुर्लक्ष झालंय. का दुर्लक्ष झालंय तर तुम्ही बघताय भावानं बहिण की आपलं बाबा मिरची कांदा बसवायचा आहे, त्यासाठीच मग आपलं काम चालू आहे तिथं. बरं चला आता म्हणजे कसं आहे भावानं बहिण, चला आता म्हणजे नवीन आपण बिझनेस टाकलेला आहे, मग आता दरसोड होणारच. पण पुढल्या वर्षी एकदम परफेक्ट मध्येच आपला बिझनेस चालू होणार आहे. हा म्हणजे बिझनेस म्हणजे आता आपल्याला कसं आहे, मसाला आपल्याला तालुक्याला आपण कुटायला जात होतो ना, आणि भरपूर असे पैसे जातात तिथं कुटायला. मग आता विचार करायची गोष्ट आहे भावानं बहिणींनो, ती पैसे आपल्या वाचत्यांना. मिरची कांदा आपल्याला जी बसवायचं आहे ना खास मग त्यासाठीच बसवायचं, त्यासाठीच तयारी चाललेली आहे आपल्याला ही लवकरात लवकर. आणि मग चला म्हणलं आता कसं आहे म्हणलं जरा इकडे दुर्लक्ष, इकडे जरा मी म्हणतो आता काय होतं की तुमची पूनम ताई तिकडे कामाला गुतली, मी बी तिकडे गुतलो कामात. हा अहो इकडे लक्ष द्यायला कोण नाही ना, तरी बी आपल्याला ज्या ऑर्डर येत्या ना त्या ऑर्डरी आपण पॅक करून दाजी पार्सल करतोय तिकडे, त्याला नाही लाजी. पण धावपळ तेवढी ना जबरदस्त, धावपळ तेवढी असल्यामुळं सध्याच्याला आहे ना आपल्याला भावानं बहिण आहे ना जाऊन त्याला होईल सध्याच्याला एवढी धावपळ. पण आता ती कसं आहे एकदा आपलं शेडचं काम झालं ना मग टेन्शन गेलं भावानं बहिणी, काय म्हणायचं हा. तर चला भावानं बहिण, आता मी काय जास्त आता मी काय म्हणजे बोलणारच नाही आता, का आता चाललंय आता काही बळच तुम्हाला सांगतो स्वयंपाक.
किडकामुळं जाम झाले पिलू. आणि त्याच्यामुळं काय आता स्वयंपाक तर केल्याशिवाय मार्ग नाही. चालल्या चपात्या होत्या ना, आता चपात्या आपल्या खायापुरत्या बनवायच्या ह्या टायमिंगला आपलं संध्याकाळ पुरत्या. आणि तिला बंद करायला लावणार आहे. चपात्या बनवायचं आपल्या खायापुरतं झालं ना बस, आहे का नाही? तर चला मग बाय बाय सगळ्यांना भावांना बहिण. या काळजी नक्कीच उद्या भेटू व्हिडिओ मध्ये. ती बी दाजी पहिल्यासारखं दाजीने व्हिडिओ चालू केलेला बघा टाकायला. आणि आपला मसाला मसालाचं बी आपलं चालूच आहे. जसे ऑर्डर येते तसं पॅक करून आपण आता सध्याच्याला पार्सल करतोय दाजी. पहिलं कसं होतं की बाबा म्हणजे मी 2-3 दिवसाला डायरेक्ट जेवढ्या येते ना पार्सल तेवढं मी एकडे आम्ही पॅकिंग करायचो आणि एकाड्याच पार्सल करायचो तिकडं. पण आता ह्या कामामुळं काय झालंय की जरा इकडे दुर्लक्ष झालंय आणि त्याच्यात मग आता जेवढ्या येते तेवढं लगेच आपलं जायचं तिथं पार्सल करायचं, बस एवढं दाजीने डोक्यात धरलंय. म्हणजे सध्याच्याला ही रांकेला सगळं आपलं लागूच तर चला भाऊ आता बहीण बाय बाय मग सगळ्यांना आता.